दर महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला kalashtami साजरी केली जाते. या दिवशी भगवान शिवाचे रक्षक रूप kalbhairav यांची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी कालभैरवाची पूजा केल्याने भीती दूर होते, अडथळे दूर होतात आणि धैर्य आणि सुरक्षितता वाढते. या वर्षीची kalashtami विशेष आहे, कारण ती दोन हजार पंचवीस सालची शेवटची kalashtami आहे. या दिवशी काही उपाय केल्याने अनेक अडचणी दूर होऊ शकतात. डिसेंबरमध्ये अष्टमी तिथी गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि शुक्रवार बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे दोन वाजून छप्पन मिनिटांनी संपेल. म्हणून दोन हजार पंचवीसची शेवटची kalashtami आणि kalbhairav jayanti गुरुवार अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. मंडळी, जर एखाद्या व्यक्तीवर भूत, जादूटोणा किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवत असेल तर काळभैरवाची पूजा करणे विशेषतः फायदेशीर आहे. अशा वेळी रात्री भैरव अष्टक पठण करणे अत्यंत प्रभावी आहे, असे शास्त्रात म्हटले आहे. या व्यतिरिक्त मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्याने घर आणि मन दोन्हीमधून नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होते. जर एखाद्याच्या कुंडलीत कालसर्प दोष, पितृदोष किंवा शनीशी संबंधित कोणताही त्रास असेल तर त्यांना भगवान कालभैरवाच्या मंदिरात लिंबू अर्पण करण्याचा सल्ला दिला जातो. या व्यतिरिक्त ओम व्रीम कालभैरवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केल्याने ग्रहांचे दुष्परिणाम कमी होतात असे मानले जाते.